सरवड ते कोंडाईबारी राज्यमार्ग अंतर्गत साक्री तालुक्यातील निजामपूर गावातील मुख्य रस्त्याच्या कामाची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून दहा मीटर रुंदीच्या कामाला अडथळा ठरणारे अतिक्रमण काढण्याचे काम सुरू झाले आहे. सरवड ते कोंडाईबारी या राज्यमार्गाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून पूर्ण झाले असून या मार्गावर लहान मोठ्या तसेच अवजड वाहनांची वाहतूक देखील वाढली आहे. मात्र या रस्त्याअंतर्गत मेन रोड निजामपूर बाजारपेठेच्या रोहिणी नदीपासून ते साक्री नंदुरबार राज्यमार्गाला जोडलेल्या रस्त्याची रुंदीला धरून वादविवाद वाढला होता. सदर हे काम स्थगित झाल्याने मुख्य रस्त्यावरील रहिवासी तसेच लहान मोठे व्यावसायिक दुकानदार धुळीमुळे कमालीचे वैतागले होते. या मार्गावरून गुजरात राज्याकडील तसेच महाराष्ट्रातील माल वाहतूक करणाऱ्या वाहनांची ये-जा वाढल्याने या मेन रस्त्यावर जागोजागी खड्डे निर्माण झाले होते. त्यामुळे वाहनधारकांसह नागरिकही मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले होते. पूर्वेकडील रोहिणी नदीपासून ते साक्री नंदुरबार या राज्यमार्गाला जोडणाऱ्या निजामपूर बाजारपेठेच्या रस्त्याचे काम होण्यासाठी स्थानिक ग्रामपालिका प्रशासन व सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांनी मंत्री दादा भुसे, आमदार मंजुळा गावित यांच्याकडे पाठपुरावा व प्रत्यक्ष भेट घेऊन दहा मीटर रुंदी रस्त्याचे काम एक मीटर कमी होण्यासंदर्भात प्रयत्न केले. त्या पार्श्वभूमीवर अखेर या कामाला सुरुवात झाली आहे. या रस्त्याला अडथळा ठरणारे अतिक्रमणही काढण्यात आले आहे. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर.